वर्धा जिल्ह्यातील Allipur येथे तलाठी कार्यालयाजवळ महाविकास आघाडी व समस्त शेतकरी वर्ग यांच्या वतीनं शेतकरी सत्याग्रह आंदोलन करण्यात आले. सत्याग्रह आंदोलनाच्या प्रमुख मागण्या Allipur गावात दोन स्थायी तलाठी अधिकारी देण्यात यावे, Allipur परिसरासाठी एक स्थायी नायब तहसीलदाराची नेमणूक करण्यात यावी, Allipur येथील जीर्ण झालेले शेतीचे नकाशे नूतनीकरण करून नकाशे तलाठी कार्यालयात लवकरात लवकर उपलब्ध करून देण्यात यावे, पीक विमा अधिकारी यांना वारंवार तक्रार करूनही बांधावर येत नाही, शेतकरी लाभापासून वंचित ठेवणाऱ्या कंपनीवर कारवाई करण्यात येत करण्यात यावी, तुषार व ठिबक सिंचनाचे रखडलेले अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावे. सन दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये राज्य सरकारने घोषित केलेले हेक्टरी रुपये पाच हजार दोन हेक्टरपर्यंत अनुदान ही पीक अट वगळून सरसकट शेतकऱ्यांना लाभ देण्यात यावा. वारंवार करण्यात येणाऱ्या केवायसी सारख्या जाचक अटी रद्द करण्यात यावी. सन दोन हजार चोवीस ते पंचवीस मधील सर्व शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा सरसकट लाभ देण्यात यावा. यासाठी सदर आंदोलन महाविकास आघाडी व शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात आले. या आंदोलनामध्ये महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी व समस्त शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Allipur येथील शेतकऱ्यांच्या वतीने शेतकरी सत्याग्रह आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे आणि शासन दरबारी Allipur येथे दोन तलाट्यांची नियुक्ती करावी, त्याचबरोबर एक नायब तहसीलदार या गावाला द्यावं व त्याचप्रमाणे पी एम किसान योजना असो, येथे जीर्ण झालेले शेतीचे नकाशे असो की रखडलेलं शासन दरबारी रखडलेलं जे.
मी गजानन बळीरामजी नरड, माजी सरपंच, ग्रामपंचायत Allipur. या ठिकाणी तलाठी कार्यालयाच्या समोर आज भव्य शेतकरी सत्याग्रह आंदोलनाचं या ठिकाणी आयोजित केलेलं आहे आणि हे आयोजन शेतकऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी आहे. जसं की Allipur हे गाव हिंगणघाट तालुक्यामध्ये सर्वात मोठं गाव असून या गावामध्ये एकच तलाठी कार्यभार सांभाळतो आणि म्हणून कुठेतरी त्या तलाट्यावर तो कामाचा बोजा येऊन शेतकऱ्यांची कामे बऱ्याच अंशी प्रलंबित असतात आणि म्हणून ती वेळेवर न झाल्यामुळे शेतकऱ्या शेतकऱ्याला त्रास सहन करावा लागतो. म्हणून या ठिकाणी दोन तलाठी नेमण्यात यावे अशा प्रकारची मागणी या ठिकाणी करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे गावामध्ये एक नायब तहसीलदाराचं वेगळं कार्यालय या ठिकाणी स्थापन करण्यात यावं. पी एम किसान योजना जी आहे त्या योजनेच्या ज्या जाचक अटी शेतकऱ्यांसाठी आहे त्या जाचक अटी बंद करून सरसकट शेतकऱ्यांना लाभ मिळावा. Allipur येथे जीर्ण झालेल्या शेतीचे जे नकाशे आहे त्या नकाशांचं पुनर्निर्माण करून ते नकाशे या ठिकाणी उपस्थित करावे, अशा विविध मागण्या या ठिकाणी आहेत. मित्रांनो, हा देश कृषीप्रधान आहे आणि या कृषीप्रधान देशामध्ये शेतकरी हा देशाचा कणा म्हणून राजकीय लोकांकडून नेहमी आपल्या भाषणामध्ये याचा उहापोह केला जातो, परंतु खरोखरच हा देशाचा जर कणा असेल तर या कण्याला कुठेतरी मोडण्याचं काम शासन आणि प्रशासन दोघा मिळून या ठिकाणी कर करतायत आणि ही या लोकशाही प्रधान देशामध्ये, शेतकरी प्रधान देशामध्ये खेदाची बाब आहे. आज विचार करायचा झाल्यास आमच्या शेतकऱ्याच्या मुलामुलींना शिक्षणासाठी काही अंशी जे सर्टिफिकेट काढायचे असतात त्या सर्टिफिकेट काढण्यासाठी शंभर रुपयाचा स्टॅम्प आतापर्यंत उपलब्ध होता आणि शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर ॲफिडेविट करून कुठल्याही प्रकारचा सर्टिफिकेट हा शेतकरी मुलगा मिळू शकत होता, परंतु शासनाने शंभर आणि दोनशे रुपयाचे स्टॅम्प बंद करून पाचशे रुपयाचे स्टॅम्प सुरू करण्याचा निर्णय मंत्रिमंडळात घेतलेला आहे. आणि हा निर्णय शेतकऱ्यांच्या हितावह आहे की त्याला हानिकारक आहे याचा विचार आज शासनाने प्रशासनाने करावा. आणि म्हणून कुठेतरी शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न, शेतकऱ्यांच्या हिताचं काम या देशातील प्रशासन आणि शासनाकडून झालं पाहिजे. आणि या शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत ते शेतकऱ्यांचं उत्पन्न असो त्या उत्पन्नाला कुठेतरी चांगला भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्याच्या मुलाला चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, शेतकऱ्याचे जे शेतीविषयक कामकाज आहे ते कामकाज तलाठी कार्यालयामध्ये सुव्यवस्थित झालेलं पाहिजे. या सर्व गोष्टी एकत्रित घेऊन आज कुठेतरी या ठिकाणी आम्ही सत्याग्रह आंदोलन करतायत. या सत्याग्रह आंदोलनाची लवकरात लवकर दखल शासन आणि प्रशासन यांनी घ्यावी अशा प्रकारची विनंती या सत्याग्रह आंदोलनाच्या माध्यमातून या ठिकाणी मी व्यक्तिशः आणि सर्व शेतकरी बांधवांच्या माध्यमातून या ठिकाणी करतो. धन्यवाद.
Maha News सेवन करिता सतीश काळे, वर्धा.